का? चला चला चला, मी आलोच. तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत 5, 5 नाही बरं का, 5च्या पुढे गेलंय घड्याळ थोडं. पण आता निघायचं आहे आम्हाला आवरून पाथर्डीला. शेळीचा बाजार आहे आज पाथर्डीचा, सगळ्यात मोठा बाजार भरतो आपल्या एरियातला. चला आता तिकडेच जाऊन बघू शेळी एखादी पटत आहे का नाही, काय होतंय काय नाही, किती मोठा बाजार भरतोय. मागच्याच बुधवारी जायचं होतं बरं का, पण मागच्या बुधवारी आहे ना फुल पाऊस आलता. अशाच वेळेला फुल पाऊस चालला होता, रात्रभर पाऊस होता, त्याच्यामुळं काय जमलं नाही. चला आज बघू काय होतंय काय नाही. तुम्हाला डायरेक्ट मी आवरल्यावर भेटतो आता. चला आता निघालोय आम्ही, आवरलंय माझं आणि बाबाच दोघांचं पण. मी काय म्हणतो, आता आपण डायरेक्ट पाथर्डीच्या बाजारातच भेटू.
मरणाची थंडी वाजू राहिली आज. रस्त्याला पण थोडी थोडी गर्दी आहे. सगळे व्यापारी चालले आता पाथर्डीला आणि आम्ही चाललोय काकडच दोघं. सगळ्यांनी स्वेटर बिटर घालून मस्त पैकी चालले. चला
चला भाऊ, आलोय आता बाजारात. बाबा इथं काय बाबा मस्त रस्त्यावरच भरलाय बाजार, गाड लावायला जागा आहे का इथं? अरे ओके, चला आता बघू बाजार काय म्हणतोय. मरणाचा बाजार भरला होतो. पहिलं थंडी लय बेकार वाजलेली हो मला, थंडी लय बेकार वाजली म्हणलं. हो चालू द्यायचं आता. तो बोकड लय जबरदस्त आहे, काय तो बी भारी आहे ना. इथं सगळ्या काठियावाडी शेळ्या आहेत बिटल मध्ये. बस मोठा बाजार आहे भाऊ.
नाही ये.
हा शूटिंग आहे का विचारते, शूटिंग. अयो बाजार संपा ना,
नाही आता तिकडं हे.
तिकडे व्यापारी सगळे आता मस्त आहे, लिंबापर्यंत आहे. इथं लिंब आहे तिथपर्यंत आहे, गाड्या दिसतात ना. बोकड कोणत्या जातीचा आहे कमेंट मध्ये सांगा.
चला भाऊ, आता या 3 पाठी घेतल्यात, अजून 3 पाठी. बाबू दामान्य रे दादा, अजून 3 पाठी बघायला गेलेत बाबा. ओ अडकन पाय बाबाला त्या 3 पाठी अजून पाटल्यात बरं का, त्या बघायला गेलेत बाजारात. आता बघू काय होतंय काय नाही. बाकी या 3 घेतल्यात आता 6-6 महिन्याच्या. ऐ ऐ कुठं पळती, दाव सुद्धा नाही आणला आम्ही, इथं शोधलंय काहीतरी, त्याला बांधल्यात भाऊ. आता या आणलं भाऊ बाबांनी. चला आता करू. चला भाऊ, 6 पाठी घेतल्यात. आता मी चाललोय दावा घ्यायला. दावेवाला शोधावं लागेल मला इथं. आता कुठं आहे काय माहिती, इथं सगळे घासन त्याचे भाऊ. दावेवाला कुठं आहे शोधायला, हरवला काय? चला भाऊ बघू तुम्ही. दादा ते दावे कुठे भेटतात? दावे दावे
दावे हे इथं, या बोळीतून जाय ना तिथं वरच्या दुकानात. हा.
बर बर. चला भाऊ, भेटलं दाव. पळा आता शेळ्या बांधायला. बकऱ्या बा आरकले करड करड नाही माणसाचा विसरलो. पाठी पाठी. चला भाऊ, आता हे रिक्षा बघू राहिलो अशी एखादी हे न्यायला घरी. हो काय भेटते का नाही तर वर वडीत न्यावं लागतंय स्टँड पर्यंत. चला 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 रे, चला हो पुढं. लयच गोंधळ झालाय भाऊ इथं. अरे वर बस वर बस वर बस वर बस, निवांत. मेंढरू. चला आता आजी पूजा करू राहिल्यात. आजीला हाती लागन, धरा बाबा उठ. आजीला हाती लागन. चला प्रत्येकाने घ्या टिळा लावून धर, लावा लावा टपा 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 लावा. चल रे इकडे या. चल चला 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 चला.
पुढे जंगल.
ते पाय दुखत आहेत त्यांचे. हे चल,
मोठा त्यात रे लय.
ते आता गाडीत प्रवास झाला ना. आजी थोडं गुळाचं गुळ द्या ना बाबाला. नाही आहे बरं झालं, आणावं लागन बाबा. आणा गुळ आणा बाबा, ते प्रवास झालाय त्यांचा, त्यांना लागतच ते.
लगेच आणतो मी.
चला भाऊ, अशाच धरून बसलोय. बाबा गेलेत गुळ आणायला, लय वेळ झालाय, कधी येतात काय माहिती. चला गुळाचं पाणी बाजीतो आणि देतो आत सोडून. मग चारा आणली बाबाने ढेप गुळाची. ही एकले मारकी ही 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 याला मार मार घेऊ राहिली हिला. करा थोडं करा बरं का, सगळ्या गुळाच न कर, थोड्या गुळाच करा काहीतरी. गुळाचं पाणी न करता आपण गुळ आणि बाजरी घेतली. पाण्याला प्यायला नसत्या पाणी. आता या खात्यान तरी दोघी दोघी खा, दोघी दोघी खा, तिघी का बिडा ना बिडा.
लय चापून खाणं आहे बाबा, लय चापून खाणं आहे म्हणलं.
हा
एकाच गमिल्यात भिडल्यात, दोन दोन गमिले ठेवलेत तरी. चला भाऊ आता ब्रोटॉन आणलंय, प्रोटॉन पाजू यांना आता मस्तपैकी. चला बाबा बी आलेत आता, धरू लागा भाऊ, धरू लागते ना बाबा.
मी आता हे करतो.
चला हा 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 बघा तीन तीन कसे गठ्ठ्याने बसल्या, तिकडे तीन, इकडे तीन, तिकडे एक आत, इकडे या दोन, सगळ्या वेगवेगळ्या बसल्यात आता.
हा ते हा मी असं हे करतो.
5 ml 5 ml
हा घे आणि तांगड्यात धरून मस्त की कर.
काळ लिव्हर टॉनिक म्हणते त्याला. त्याला असं मी शिकलोय आता, असे बोट घालायचं एका साईडनी, हळू हळू हळू. थांब का, थांब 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 अगं थांब ना, गेलं. थोड्या वेळ अशीच धरायची म्हणजे ती हे करते, जी बाहेर काढली का केलं समजायचं. चला घेतो बाजून आता मस्तपैकी सगळ्यात सगळ्यात. एक अजून दाखवतो तुम्हाला. थांब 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 थांब, झालं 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 झालं. गोचिडच लय येतं, औषध आणलंय बरं का, पण आता आहे ना मी म्हणलं उद्या उद्या फवारावं औषध. सांडिलं सांडिलं सांडिलं. चला आता आलोय पाला तोडायला सुबाबळीचा. बाबा ते तिथं टाकळ्याचा पाला तोड राहिलेत आणि मी तोडतोय सुबाबळीचा पाला. हे इथं आता सुबाबळीचा पाला, टाकळ्याचा पाला आणि आपला गवत नेऊ मस्तपैकी. चला घेतो टपा टपा तोडून. लय ऊन लागत आहे, लय ऊन पडायला लागले राव आजकाल. अरे देवा, अरे ओके. ते लागन बी आपल्याला, त्याला महाग बी असं आता फुकट येतं आपलं घ्यायचं काढून.
हा मग अगदी आहे. आपलंच आहे ना ते.
हां
आता पांगलं फक्त त्याच्या तिकडे काही तिकडे गेलं का तिकडे गेलं.
चला भाऊ, टाकळा सुबाबळ अजून थोडं घ्यायचंय. हे पेरूचे फांदे घेऊ काही.
10 रुपये.
चिंचाचं बघायचं का?
हा टाके घ्यायचं.
चिंच झाडावर टाके, सीडी आणावं लागेल चढायला.
ही बी लय खाती ती मोठी बकरी.
काय हे मग येळाने
हे गवत हा येळ्याने घ्यावला, येळ्याने आणला.
बर,
चला आज पुरतं गवत नाही, असं रोजच वेगवेगळं दे, तेच तेच नको,
वेगवेगळंच घ्यायचं.
वेगवेगळं आपलं रोज. अरे बापरे, गवत पण घेतलं आता. सुबाबळीचं पालय आलोय टाकून बाबांनी. आता गवत नेतो कुट्टी करायला, गौरीला टाकावं लागेल नाही. गौरीला सुबाबळीचं पाला नको, कारण की ती ढेंडळली का आधी जासडी पडली, अजून राडा व्हायचा, त्याच्यामुळं हेच गवत नाही तिला. ह्या मोठ्या बकऱ्या मारित आहेत, त्याच्यामुळे यांना सोडलं होतं थोडं बाहेर बाबांनी. चला यांना पाणी ठेवावं लागेल, पाणी प्यायचंय.
हा ना, पाणी
चला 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 रे वाच, चला वाच, थेर थेर थेर.
सुटक्यो. हाय ते तेल थोडं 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 बरोबर. पाण्याचं धोरण बघ
पाणी खाली घ्यावं लागेल, हे खाली घ्यायचं, खाली ठेवायचं घे, पण त्यात कोंबड्या बसते.
काय खाली घ्यायचं
ते स्टँड घेऊन खाली ठेवायचं.
ते बघू नंतर. आता
हा ना, ते खाली घ्यावं लागेल आपल्याला. मस्त आहेत,
मला हे बाद
पहिल्यासारख्या झाल्या शेळ्या आता.
आता किती झाल्या सगळ्या काळ्या खापण
काळ्या तेवढं लय भारी झालं, काळ्या काळ्या भेटल्या सगळ्या एकदम मस्तपैकी.
आणि मोठ्याला बी भेटल्या.
हा खांडच्या खांड भेटला.
एक का बन त्याच्या
तुम्हाला कसं काय कळलं?
ठीक आहे तुला दाखवतो पुढे ती
ती तिकडं पळेल ती का काही
हा ही ही
ही का बने? अरे भारी काम झालं मग तर. ए तिकडं काय आहे?
ही आबा
कसं काय कळलं तुम्हाला?
पोट.
पोट पोट हे झालेलं आहे, फुगलेलं आहे का?
हा बरं पाणी पाजायचं का त्यांना का?
पाणी पाजू मग कुट्टी करू. बरं कुट्टी करू आधी, मग पाणी पाजू. ती बघू राहिली, गौरीला द्यावं लागेल, ती विसरली तिला.
मग तिला फुट्टी जाऊन दे ना.
कुट्टी जाऊन दे, त्यामुळे ते लाल गवत आणलंय.
चला चला फुट्टी करून
चला चला भो, झाली कुट्टी, गौरीची कुट्टी दिली गौरीला टाकून. बाकी आता ही कुट्टी आहे ना पाल्याची निसती बकऱ्याची, त्यांना आता थोड्या वेळाने देईन टाकून. आता खाते ते मस्त बसलेत आता, दरवाजे तर बसलेत सावलीत.
सावलीला बघ तुम्ही त्या याच्या काय डोंगराच्या
हे रे होडे डोंगराचे ते कसे बसलेत.
हा कपाराला बसल्यात त्या,
अरे बाबा हो,
कपाराला बसल्यात ते नको हे करू.
हे मग ते बी गाडी काढायची ना मला.
हा बरं काढ. हा गाडी
चला उठाय, उठा, चला उठा उठा. आत आत कोंडून टाकू यांना, आत बसत्यान मग.
हा दे सोडून दे.
मग काय, चला चला बरं.
हा हा जा तिकडे.
हे रे
ते चरट कशा तुला इथं ये असं
ते तिचं आहे, ते मोठीचं, तिला लावायचंय.
तसंच राहून देऊ का?
हा, ते राहू दे, ते लावायचंय थोड्या वेळानं.
मग लावा मग.
तिथं कुट्टी खा, कुट्टी खा.
कुट्टी खा थोड्या वेळ आहे, आता मी चाललो आता.
कुठे येते याचे बोल्ट?
हे काय माझ्याकडे धर लावा.
सोड.
चला भाऊ, बाबा शिव राहिलेत बोत.
अरे लय आरडत आहे
बकऱ्यांची लय मजा येते भाऊ. आता बघ ते माणसाला हे करून आरडत आहे, त्यांना खायला ते टाकलंय, ते कोंबड्याने सगळं धिंगाण केलंय तिकडे.
नाही नाही, ते तिकडे न्यावं लागेल त्यांना.
कुठं चरायला नेऊन थोडं ऊन उतरू त्यांना. आता बघा त्यांना आवाज दिला, चला काय रे काय झालं, सगळे आरडत, काय झालं हा,
हा का? किलवानी किलवानी वरडत.
चला चला तुम्हाला थोड्या वेळाने येतो, खायला न्यायचं, चला जाऊ आपण जाऊ, काय टेन्शन नाही. बर बर उन्हातच बसल्यात भोते आता दोन चार
खाली नाही, खाली तिकडं बसलं न्यायचं त्यांना
खाली तिकडं.
तिकडं.
रस्त्याला इतकं काय सांगू तुम्हाला, चिमुक काटा आहे, टाकळा आहे, त्यो हे गवत आहे, ते खाणारे ते वेगळेच गवत आहेत आपल्या रस्त्याला. नेऊ आपण दोघा लागते पण आता सगळ्या शेळ्याला, आता मला एकट्याला नाही जमायचं आता, कारण की त्या दोन शेळ्या आहेत ना आपल्या घरच्या, त्या लगे पळून येतात, मग त्यांच्या मागे यांना सवय नको लागायला ती.
मी घेऊन मग सगळं घेऊन त्यांना
हा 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 चला आता मी नेतो शेळ्या चरायला.
हाताला धरतो.
चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या सकाळी, उद्या दुपारी, संध्याकाळी सायंकाळ 5 वाजता. Tata bye bye.